नंदुरबार शहरात गणेश चतुर्थीनिमित्त उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. परंपरेनुसार मानाचा दादा गणपतीची स्थापना मोठ्या थाटामाटात करण्यात आली. शतकोत्तर परंपरा असलेल्या दादा गणपतीची स्थापना विधिवत करण्यात आली. यावेळी महाआरती व मंत्रपुष्पांजली म्हणत मानाच्या दादा गणपतीची स्थापना करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गजराने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. मानाचे गणपती मंडळाची मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून पार पडली. विविध मंडळांनी आकर्षक सजावट व पारंपरिक कलाविष्कारातून भक्तांचे मनोरंजन केले. स्थापनेच्या वेळी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने आरती केली. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचा यंदा विशेषतः मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्याचे चित्र दिसून आले. पोलिसांनी सुरक्षतेच्या दृष्टीने चोख बंदोबस्त ठेवला होता. स्वयंसेवकांच्या मदतीने मिरवणुकीत शिस्त व अनुशासनाचे पालन करण्यात आले. मानाच्या दादा गणपतीच्या स्थापनेनंतर इतर मानाच्या मंडळांच्या मूर्तीही विधिपूर्वक बसवण्यात आल्या. त्यामुळे शहरात सर्वत्र उत्साह, भक्ती व आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील 10 दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमामुळे शहरात उत्सवी जल्लोष राहणार आहे.